नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सुरुवातीला बातमी आहे राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या एका पुढाकाराची. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राज्य सरकार लवकरच एका पॅकेजची घोषणा करेल अशी माहिती दिलेली आहे. अजितदादा पवार यांनी, ते सध्या पुण्यात आहेत आणि पुण्यात ते माध्यमांशी बोलत होते. आज पुण्यामध्ये पंढरपूरच्या वारीच्या संदर्भातली एक बैठक आहे आणि त्यापूर्वी बोलताना अजितदादा पवार यांनी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या पॅकेजवर थेट भाष्य करायचं टाळलं, पण राज्य सरकारकडून जनतेला आर्थिक दिलासा मिळणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले. पिंपरी चिंचवडमधल्या औंध रावेर पुलाचं अजितदादांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं आणि यानंतर ते बोलत होते.
जवळपास आता 2.5 महिने झाले की सगळंच कामकाज ठप्प आहे. सगळं लॉकडाऊन असल्यामुळं शाळा कॉलेजेस सगळं बंद आहे, व्यवहार बंद आहेत, व्यवसाय बंद आहेत, नोकऱ्या सगळ्यांच्या बंद आहेत आणि त्याच्यामुळं आर्थिक असं एक वेगळ्या प्रकारचं संकट आपल्या सगळ्यांच्यावर उभं राहिलेलं आहे. आता ह्याच्यातनंही मार्ग आपल्याला काढायचा आहे. त्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकार पण लवकरच पॅकेज देणार आहे. लवकरच मंत्रिमंडळाचा त्याबद्दलचा निर्णय त्या ठिकाणी होणार आहे. मधल्या काळामध्ये जे काही पॅकेज देण्यात आलं 21 लाख कोटीचं, त्याच्याबद्दल प्रत्यक्ष वेगवेगळ्या राज्यातल्या जनतेच्या हातामध्ये किती पैसा जाणार आहे त्याच्याबद्दल खूप वेगवेगळे मतप्रवाह आहेत. कारण काही जण म्हणतात की बाबा हे नुसतेच मोठे मोठे आकडे पाहायला मिळाले. खरं जो गरीब माणूस आहे, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी ज्याची चूल पेटते, अशा माणसाला आज गरज खऱ्या अर्थाने गरज आहे, त्याला मदत करण्याची गरज आहे. आणि त्याच्याबद्दल आम्ही पण आमच्या परीनं केंद्राकडे मागणं करतोय. वेगवेगळे पत्रव्यवहार पण केंद्राकडे झालेला आहे.
तेव्हा अजितदादांनी काही संकेत दिलेत, राज्यातल्या जनतेला आर्थिकदृष्ट्या दिलासा देण्याच्या दृष्टीनं राज्य सरकार लवकरच काही निर्णय जाहीर करू शकतं. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे काँग्रेस पक्षाच्या गोटातली. काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष बदलला जाऊ शकतो अशी दाट शक्यता आहे. स्वतः काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांना प्रश्न विचारला असता त्यांनी या विषयावर फक्त नो कॉमेंट असं उत्तर दिलं. मात्र प्रदेशाध्यक्ष बदलाची चर्चा त्यांनी नाकारली सुद्धा नाही आणि यातच सगळं आलं. राज्य सरकार सहकार्य करत नसल्याची देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ही चुकीची भूमिका आहे असं सांगायलाही ते विसरले नाही.
आपल्यासोबत राज्याचे महसूल मंत्री बाळासाहेब थोरात आहेत. लॉकडाऊन 4 या महिन्याअखेरीस संपणार आहे आणि सर्वसामान्यांच्या मनात प्रश्न आहे की पुढचा लॉकडाऊन असणार का आणि तो कुठल्या स्वरूपाचा असेल. राज्य सरकारचा जो आढावा घेण्यात चालू आहे त्यातून काय माहिती समोर येते?
लॉकडाऊन 4 आता यामध्ये जे आतापर्यंत झालेलं आहे लॉकडाऊन, याबाबत आम्ही मंत्र्यांची एक समितीसुद्धा बसलो होतो, चर्चा त्यामध्ये सविस्तर चर्चा आमची झालेली आहे. स्वतः माननीय मुख्यमंत्री आढावा घेत आहेत, प्रशासनामध्ये चर्चा आहे आणि पुढं कसं जायचं या बाबतीतला जे काही निर्णय आहे ते लवकरच जाहीर केले जातील. पण एक वेळ अशी आली आहे असं माझं मत आहे की आता स्वयंशिस्त पाळण्याची वेळ आली आहे. या कोरोनाच्या संकटामध्ये, कोविडमध्ये आपण काय केलं पाहिजे हे सर्वांनाच माहिती आहे. मास्क वापरला पाहिजे, सॅनिटायझर किंवा साबण, हात धुतले पाहिजे, अंतर ठेवलं पाहिजे, ह्या गोष्टी सर्वांना माहिती आहे. याच्यामध्ये आणखी काही सुधारणा करून आता आपल्याला काही काळ तरी ही जीवन प्रणाली म्हणून स्वीकारावं लागेल. शेवटी व्यवहार तर सुरू करावे लागतील आपल्याला, आर्थिक चलनवलन सुरू करावं लागेल, अर्थव्यवस्थेला गती द्यावी लागणार आहे, कामधंदा सुरू करावा लागणार आहे, व्यापार सुरू करावा लागणार आहे. परंतु हे सुरू करत असताना आता स्वयंनियंत्रित केलं पाहिजे, स्वयंशिस्त आपण पाळली पाहिजे आणि त्यातले जे नियम पाळत आता पुढे जाण्याची वेळ आपल्यावर आलेली.
देवेंद्र फडणवीस असं सातत्याने म्हणतात की राज्य सरकारला आम्ही सातत्याने अप्रोच होतोय पण आम्हाला योग्य प्रतिसाद मिळत नाहीये आणि त्यामुळेच अशी एक आक्रमक भूमिका घेऊन लोकांसमोर जावं लागतं.
माझं मत हे त्यांचं म्हणणं खरं नाही आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरी सर्व विरोधी नेत्यांची बैठक घेतली होती. ते कायम आपल्याला काही सूचना असतील तर ते तयार असतात समजून घेण्याकरता, त्याच्यावर अभ्यास करून निर्णय घेण्याकरता. हे काय त्यांची ही भूमिका खरं म्हणजे विरोधी पक्षाची सारखी भूमिका आहे आणि आमची अशी इच्छा आहे की आता ह्या काळात विरोधी पक्ष म्हणून भूमिका नसावी, या काळात एकत्र लढण्याची वेळ आहे. एकदा हे संकट संपल्यानंतर राजकारण चालणार आहे, चालूच राहील, तर लोकशाहीचा भाग आहे. दोन पक्ष, विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष, राजकारणाचा तो भाग आहे, लोकशाहीचा भाग आहे, राज्यघटनेचा भाग आहे, ते तर चालूच राहील पुढे, पण आता नको असं आमचं मत आहे.
तुम्ही महसूल मंत्री आहातच, त्यासोबतच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष देखील आहात. गेल्या काही दिवसांपासून नाना पटोले हे दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत आणि त्यांनी असं म्हटलं देखील आहे की प्रदेशाध्यक्षपद जर मिळालं तर स्वीकार करू. काँग्रेसमध्ये खरंच काय असा बदल होतोय का?
याच्यावर मी काहीच बोलू इच्छित नाही, या विषयावर माझं बोलण्याचं काही कारण नाही. शेवटी निर्णय प्रक्रिया जी असते ती आमची नेते मंडळी करीत असते, पण मी काही बोलू इच्छित नाही.
दिल्लीतून या संदर्भात तुमच्याशी काही बोलणं झालं का? कारण मग स्वतः नाना पटोले तिकडे असल्यामुळे त्या गोष्टीला एक चर्चा सुरू झाली आहे, असं म्हटलं जातं की नेतृत्व बदल होईल, असं काही तुम्हाला संकेत मिळतात, काही बोलणं झालं का?
माझं उत्तर नो कॉमेंट.
धन्यवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसोबत विवेक कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
No.